महाराजांचा विजय असो. सेनापतीने आदेश देताच आपल्या घोडदळातील सैनिकांच्या पहिल्या तुकडीने शत्रूच्या पायदळावर हल्ला चढवला. शत्रू सैन्याची फळी फोडून घोडेस्वारांनी मुसंडी मारली.
सेनापतींचा आदेश योग्यच आहे.
शत्रूच्या घोडदळानं केलेला हल्ला आपल्या सैनिकांनी यशस्वीपणे परतून लावला महाराज.
आम्हाला त्या सैनिकांचा अभिमान वाटतो.
शत्रूच्या वीरांनी पराक्रमाची शर्थ केली. प्राणांची पर्वा न करता पुन्हा एकदा त्यांनी आपल्या घोडदळावर हल्ला चढवला, पण आपल्या सैनिकांनी तितक्याच त्वेषाने तो परतून लावला.
शौर्यानं लढणाऱ्या सैनिकांना वीरश्री पदकं बहाल केली जातील असं जाहीर करा.
महाराज प्रणाम असो.
सेनापती, आपल्या घोडदळातून तीन तुकड्या वेगळ्या करा आणि त्वरित त्या शत्रूच्या पिछाडीस धाडून द्या. त्यांनी पिछाडीने हल्ला करता समोरून गजदळाला चाल करण्याचा आदेश द्या.
आज्ञाप्रमाण महाराज.
महाराज महाराज आपला व्यूह योग्य ठरला. आपल्या गजदळानं चढाई करता शत्रू सैन्याचे सगळे डावपेच उधळून गेले. सैरा वैरा धावणारे शत्रू सैनिक हत्तीच्या पायाखाली चिरडले जात आहेत.
<laughs>
महाराज, कलिंगाच्या सैन्याला आपल्या सैनिकांनी चहू दिशाने घेरून टाकलंय. कलिंगाची सेना कोंडीत सापडली आहे महाराज.
मग आता कलिंगाधिपतींनी शरणागती पत्करावी हेच योग्य. यशपालिता, शत्रूनं शरणागती पत्करली?
नाही महाराज, शरीरात प्राण असेपर्यंत कलिंगाच्या स्वातंत्र्यासाठी लढा असा संदेश शत्रू सैन्यात पसरवला जात आहे.
इतकं मगरूर असेल कलिंगाचं सैन्य तर कोंडीत सापडलेला प्रत्येक शत्रू सैन्य कापून काढा.
महाराज, आपली विजयी सेना राजधानी राजपूरच्या दिशेने दौडू लागली आहे. आपल्या सैनिकांना प्रतिकार करण्यासाठी एकही सैनिक समोर येत नाही महाराज.
राजधानी ताब्यात घेणं हेच आमचं अंतिम ध्येय आहे असा सैनिकांना आदेश द्या.
महाराज, महाराज,
बोल नीलवर्णा, काय वार्ता आणलीस?
वार्ता चिंताजनक आहे महाराज. राजधानीच्या दिशेने निघालेल्या आपल्या विजयी सैनिकांना गावागावातील नागरिक सशस्त्र विरोध करीत आहेत.
मग आमच्या सैनिकांना आमचा आदेश कळवा. मार्ग रोखून जो कोणी उभा असेल, सैनिक वा नागरिक, त्याला जिवंत ठेवू नका. कितीही भयानक कत्तल झाली तरी चालेल. राजपूरच्या प्रासादावरती मौर्यांचा ध्वज फडकायलाच हवा.
महाराज महाराज प्रासादाच्या प्रवेशद्वारी कलिंग वीरांनी निकराचं युद्ध केलं. राजप्रसादाची प्रत्येक पायरी रक्तानं रंगून गेली आहे.
कितीही रक्त सांडलं तरी चालेल, कलिंग प्रांत आमच्या साम्राज्यात यायलाच हवा. सूर्यास्तापूर्वी कलिंगाच्या राजप्रासादावरती मौर्यांचा ध्वज फडकायलाच हवा.
भारत सम्राट राजाधिराज अशोकांचा, कलिंग कुलहंता पराक्रमसिंह अशोकांचा, राजराजेश्वर चक्रवर्ती अशोकांचा.
महाराज, कलिंगाच्या राजप्रासादावर मौर्यांचा ध्वज फडकला. आपण विजयी झालात महाराज.
शाबास सेनापती, शाबास, शाबास माझ्या वीरांनो. <laughs>
महाराज अभिनंदन, मनपूर्वक अभिनंदन. या विजयामुळं आपण एकछत्री भारताचे चक्रवर्ती बनला आहात महाराज.
महामंत्री, जे सम्राट चंद्रगुप्तांना जमलं नाही, जे सम्राट बिंदुसारांना शक्य झालं नाही, ते आम्ही करून दाखवलं. दासी पुत्र म्हणून अपमानित केलेल्या या अशोकानं करून दाखवलं. महामंत्री, या अलौकिक विजयाची वार्ता पाटलीपुत्राला कळवा.
निरोप घेऊन स्वार केव्हाच गेलाय.
आणि महामंत्री, या रणभूमीवरही विजयोत्सव सुरू करा.
चक्रवर्तींचा विजय असो, सेनाधिपतींचा विजय असो,
कोण? नीलवर्ण?
सेवकाच्या प्रणामाचा स्वीकार व्हावा.
कुठून आलास तू नीलवर्णा?
राजधानी राजपूरहून आत्ताच शिबिरात दाखल होतोय महाराज.
सांग नीलवर्णा, आम्ही जिंकलेल्या कलिंग देशाची या खटकेला स्थिती कशी आहे?
महाराज, मी जे सांगेन ते आपल्याला ऐकवणार नाही.
तुझं कथन कितीही कटू असलं तरी ते ऐकण्याची आमची तयारी आहे.
महाराज, शत्रूचं एक लाख सैन्य रणांगणावर कामी आलं.
किती? एक लाख?
होय महाराज, त्या साऱ्यांची प्रेत अजूनही युद्धभूमीवर पडलेली आहेत. गिधाडांचे थवे संपूर्ण कलिंग प्रांतावर घिरट्या घालतायत. सगळीकडे कुजलेल्या प्रेतांची दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे रोगराईनं भयंकर स्वरूप धारण केलंय. किड्या मुंग्यांसारखी माणसं पटापट मरतायत.
नीलवर्णा, महाराजांना संहाराची कल्पना आली.
नाही सेनापती, बोलू दे त्याला, बोलू दे.
एका बाजूला रोगराई तर दुसऱ्या बाजूला भीषण दुष्काळ.
दुष्काळ?
होय महाराज, आपल्या सैनिकांनी कलिंगाच्या नागरिकांची घरं लुटली, धनसंपत्ती दाणा गोटा लुटला, विरोध करणाऱ्यांच्या घराला आगी लावल्या. कलिंग देशात एकही घर नीट उभं नाही, एकाही शेतात पिकं उरलेली नाहीत. विजयाच्या उन्मादात आपल्या सैनिकांनी शेतं तुडवली, इमारती जाळल्या आणि तळ्या विहिरीत विष टाकलं. उपासमारीनं तडफडणारे जीव पाहिले की
नीलवर्णात पुरे झालो आता.
आणखीन आणखीन काय पाहिलंस नीलवर्णा?
महाराज, रोगाला बळी पडण्यापेक्षा आणि उपासमारीनं मरण्यापेक्षा लोक आत्महत्या करू लागलेत. लज्जा रक्षणासाठी स्त्रिया स्वतःला जाळून घेत आहेत.
नीलवर्ण,
नीलवर्णाला थांबवण्यात काय अर्थ आहे? सेनापती, त्वरित आमचा रथ तयार करा. आम्हाला या कलिंग देशाची अवस्था पाहिजे.
आता
होय, आत्ता या घडीला.
थांबवा, रथ थांबवा, थांबवा.
कृष्णसेना, रथ थांबव.
कोण कोण तू? तूच का तो चक्रवर्ती राजा? तूच का तो रक्त पिपासू सम्राट? का का घेतलेस तू माझ्या पोरांचे बळी?
तो नावर थेरड्या.
सेनाधिपती, त्याला बोलू देत.
सम्राटा, साजरा कर तुझा विजयोत्सव, वाजव शिंग तुताऱ्या. राजा नराधमा, आमच्या आयुष्याचा सत्यानाश केला तू. अरे का मारलेस तू माझे चारही पुत्र? का प्याला त्यांचं रक्त सांग? हो, तुला चक्रवर्ती व्हायचं होतं ना? चक्रवर्ती, चक्रवर्ती, तुझ्या ज्ञानातली ती तलवार उपस आणि माझाही प्राण घे आणि माझी सुटका कर या दुःखातून.
बाबा,
माणसाच्या रक्ताला सोकावल्या नराधमा, तू कधीही सुखी होणार नाही, कधी.
कृष्णसेना, कृष्णसेना, रथ सुरू कर, रथ सुरू कर.
कृष्णसेना, रथ त्या कड्याच्या दिशेने घे. नीलवर्णा, यशपालिता, कड्याच्या दिशेने धावणाऱ्या त्या स्त्रीला सावरा. जा.
कोण कोण तुम्ही? कोण तुम्ही? मला लुटायला आलात ना?
नाही नाही भगिनी, आम्ही तुम्हाला वाचवायला आलो.
खोट खोट, तुम्ही मला लुटायलाच आलात.
नाही
पण मी नाही शिकार होणार. मला जाऊ द्या, मला जाऊ द्या.
बाई, कुठे जाणार आहेस तू?
माझ्या पतींना भेटायला. ते पुढे गेलेत. या रणभूमीवर लढता लढता अमर झाले. मला त्यांच्याकडे जायचंय. मला नाही जगायचं, मला नाही जगायचं, मला जायचंय.
ए थांब बाई, अगं बाई ऐक ऐक जरा. अगं बाई
का का पाठलाग करताय माझा?
तसं नाही बाई, नाही नाही
माझी आबरू लुटायची ना तुम्हाला?
नाही नाही अगं
मी ओळखू नये तुम्हाला.
नाही.
लांडग्यांनो, मी तशी नाही सापडणार तुम्हाला. नाही, सोडा मला, सोडा म्हणते ना, सोडा.
महाराज बाई.
कृष्णसेना, त्वरित रथ युद्धभूमीपासून दूर ने, शिबिराकडे ने.
नाही सेनापती, आमच्या सैनिकांनी केलेला संहार पाहू देत आम्हाला डोळे भरून.
पण महाराज,
सेनापती, सेनापती, अशा या नरकपुरीत त्या तिथं कोण आहेत ती माणसं?
महाराज, ते बौद्ध भिक्षू आहेत. रणांगणावरील जखमी सैनिकांची सेवा करण्याचं काम त्यांनी हाती घेतलं. पण महाराज,
बोला सेनापती.
अनुमती असेल तर रथ शिबिराकडे वळवायला सांगतो.
कृष्णसेना, रथ राजधानी राजपूरच्या दिशेनं ने. कृष्णसेना, रथ थांबव.
आई, आई, बोल ना माझ्याशी, बोल ना आई. अशी गप्प का ग तू? आई, रागावलीस माझ्यावर? रागवू नको ग. पहा हो, थोड्या वेळापूर्वी बोलणारी माझी आई एकदम बोलण्याची गप्प झाली. तिला उठवा ना तुम्ही, तिला उठवा ना तुम्ही.
पुत्रा, आता तुझी आई कधीही बोलणार नाही.
नाही नाही, मला माझी आई हवी, मला माझी आई हवी.
सेनापती, उद्ध्वस्त झालेल्या इमारतीपाशी तो कोण उभा आहे? बोलवा त्याला रथाजवळ.
अहो अहो सद्ग्रस्त.
कोण? मी?
हा
कशाला बोलवलं मला?
काय शोधताय तुम्ही या उजाड माळरानावरती?
उजाड माळरान, उजाड उजाड, हे उजाड कोणी केलं माहित आहे? एका एका महत्वाकांक्षी सम्राटानं आपल्या राक्षसी महत्वाकांक्षेसाठी.
बोलू देत त्यांना.
श्रीमान, इथे या माळरानावर एक विद्यापीठ होतं. धर्माचं शिक्षण देणारं, संस्कृतीचे धडे देणारं, मानवाला संपन्न विचाराची देणगी देणारं. पण विजयाच्या उन्मादात अशोकाच्या सैनिकांनी माळरानावरच्या घरांना आगी लावल्या. का? का तर त्यांनी त्यांनी स्वातंत्र्य रक्षणार्थ मगधाच्या सैनिकांना प्रतिकार केला म्हणून. घरे जाळली, घरामागचे गोठे जाळले, गोठ्यातली मुकी जनावरं जळली, उभी शेतं जळली आणि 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 ती आग पसरत पसरत गेली विद्यापीठाच्या इमारतीपर्यंत. आणि आणि <laughs>
शांत व्हा महाशय, शांत व्हा, शांत व्हा.
श्रीमान, शांत होऊ. माझ्या या ऐश्वर्य संपन्न देशाचा नरक केला त्या अशोकानं आणि तरीही शांत राहू? श्रीमान, अशोकाच्या सैनिकांनी इथली माणसंच मारली नाही, फक्त घरच जाळली नाही, तर तर हजारो वर्षाच्या प्रयत्नातून, विचार मंथनातून उभी राहिलेली संस्कृती नष्ट केली. एक समृद्ध समाज बेचिराख केला. श्रीमान.
कृष्णसेना, रथ त्वरित आमच्या शिबिराकडे ने. सेनापती, आता इथं थांबणं अशक्य झालंय आम्हाला. उद्या प्रातःकाळीच आमचा रथ पाटलीपुत्राच्या दिशेने निघायला हवा.
महाराज, पाहताय ना राजधानी पाटलीपुत्र कशी चैतन्यमय झाली आहे ते.
घराघरावर तोरणं लागली आहेत. सगळीकडे दिव्याची आरास करण्यात आली आहे. नागरिक आनंदाने बेहोश झाले आहेत.
महाराज, आपल्या यशानं कळस गाठलाय. कलिंगचा विजय आणि आपलं श्रेष्ठत्व हेच प्रजाजनांच्या आनंदाचं कारण आहे महाराज.
आनंद उत्सव, पाटलीपुत्र नगरीत आनंद उत्सव आणि तिकडे कलिंगात आक्रोश, किंकाळ्या आणि सुस्कारे. महामंत्री, कलिंग विजयानं आम्ही नेमकं काय मिळवलं?
या विजयामुळे आपण चक्रवर्ती झालात महाराज.
चक्रवर्ती, या चक्रवर्ती पदासाठी करावी लागलेली कत्तल एक लाख सैनिकांची. लाखो वृद्ध मात्या पित्यांना आधारहीन करावं लागलं, आबाल वृद्धांना पोरकं करावं लागलं. महामंत्री, सेनापती, हे सगळं आम्ही केलं, निर्दयपणे केलं आणि त्यावर सजवलंय आमचं हे चक्रवर्ती पद.
कलिंग विजयानंतर आपल्याकडून अपेक्षा आहे ती याहूनही मोठ्या विजयाची आणि साम्राज्य विस्ताराची.
आता आम्हाला कसलीही इच्छा उरलेली नाही, ना राज्य विस्ताराची, ना युद्ध करून जय मिळवण्याची.
असं विषण्ण होणं आपल्यासारख्या महत्वाकांक्षी सम्राटाला शोभत नाही महाराज.
राधागुप्त, ती महत्वाकांक्षा कधी सरून गेली. यापुढं संहाराला कारण होणारी युद्ध आम्ही कधीही करणार नाही.
काय?
हा चक्रवर्ती अशोक यापुढं कधी कधीही युद्ध करणार नाही. इतकंच नाही तर हाती शस्त्रही घेणार नाही. हा चक्रवर्ती अशोक यापुढं कधी कधीही युद्ध करणार नाही. इतकंच नाही तर हाती शस्त्रही घेणार नाही.
महाराज,
आणि उन्मत्तपणे ज्या प्रजेचा संहार आम्ही केला त्याच प्रजेच्या भल्यासाठी उरलेलं आयुष्य खर्ची घालू. अहिंसेचा प्रचार करून शांतीचा संदेश घरोघरी पोचवू. राधागुप्त, राधागुप्त, आमच्या काळजात आग डोंब उसळलाय. आम्हाला मनशांती हवी आहे राधागुप्त, आम्हाला मनशांती हवी.
काय पाहताय महाराज?
कलिंगाच्या युद्धभूमीवर आम्ही केलेल्या पापांचं परिमार्जन हेच बौद्ध भिक्षू करत होते. राधागुप्त,
आज्ञा महाराज.
त्या बौद्ध भिक्षूंना राजप्रासादी सन्मानानं बोलवून घ्या. कदाचित आमच्या अस्वस्थतेचं निवारण तेच करू शकतील, तेच करू शकतील.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
संहारामुळे मनशांती हरवून बसलेल्या अशोकानं बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्यानंतरची तीस वर्ष तो प्रजेच्या सुखासाठी आणि बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी झटत राहिला. त्यानं प्रथम स्वतःला धर्मपालनाची शिस्त लावून घेतली. आपल्या साम्राज्यातील हिंसा थांबवली. श्रीलंका, ब्रह्मदेश, चीन, मॅसेडोनिया या देशात प्रचारक पाठवून त्यानं शांती आणि अहिंसेचा संदेश देणाऱ्या बौद्ध धर्माचा प्रसार केला. पूर्वायुष्यात महत्वाकांक्षी असलेला अशोक उत्तरायुष्यात अहिंसा आणि शांततेचा पूजक बनला.
तात, युद्धाकडून शांततेकडे वळलेला राजा अशोक हा जगाच्या इतिहासातील वेगळा चक्रवर्ती समजायला हवा.
होय होय, तेवीसशे वर्षापासून ऊन, पाऊस, वादळवारा यांचा मारा सहन करूनही उभे राहिलेले चक्रवर्ती अशोकाचे स्तंभलेख आणि गिरिलेख भरकटलेल्या जगाला शांतीचा संदेश देण्याइतपत समर्थ आहेत. इतिहासाची साक्ष देणाऱ्या त्या लेखात देवांना प्रिय असणारा प्रियदर्शी अशोक म्हणतो की वाईट मार्गापासून दूर राहा म्हणजे शिक्षेपासून वाचाल. देवांचा प्रिय अशी इच्छा करतो
की सर्व प्राणी मात्र संयमी, शांत, प्रसन्न राहावेत. धर्मविजय हाच मुख्य विजय मानावा. धर्म म्हणजे काय? धर्म हाच की पापापासून दूर राहावे, पुष्कळ चांगली कृत्य करावी, दया, दान, सत्य आणि पावित्र्य यांचं पालन करावं. धर्म म्हणजे हाच की दास आणि सेवक यांच्याशी उचित वागणूक ठेवावी, माता पितरांची सेवा करावी, प्राण्यांची हत्या करू नये. माणसानं हे समजलं पाहिजे की क्रूरता, निष्ठुरता, राग, गर्व आणि मत्सर हे सर्व पापांना कारण असतात. हा लेख अशासाठी लिहिला गेला आहे की माझे पुत्र पौत्र त्यांनी नवीन देश जिंकणे हे आपले कर्तव्य समजू नये. जर नवीन देश जिंकण्याकडे त्यांची प्रवृत्ती झालीच तर शांतीने आणि नम्रतेने त्यांनी मन जिंकावे, देश जिंकावे, मन जिंकावे.
शस्त्रसन्यास. आत्ताच आपण नभोनाट्याच्या अखिल भारतीय कार्यक्रमात prakash kamat लिखित मूळ मराठी नभोनाट्य ऐकलं. या नभोनाट्याला सर्वोत्कृष्ट नभोनाट्य निर्मितीचं एकोणीसशे एकोणनव्वदचं आकाशवाणी पारितोषिक मिळालेलं आहे. या नभोनाट्यातील भूमिका आणि कलावंत: भूतकाळ दाजी भाटोडेकर, वर्तमानकाळ गिरीराज, राधा गुप्त, रवींद्र दिवेकर, विदिशा स्वाती सुब्रमण्यम, सेनापती रघुवीर नेवरेकर, आचार्य विलास भणगे, सेवक राजीव चुरी, यशपालित राम मुंगी, नीलवर्ण प्रमोद पवार, वृद्ध छोटू सावंत, स्त्री प्रगती मयेकर, बालक कांचन पराडकर, गृहस्थ अशोक समेळ आणि अशोक यशवंत दत्त.
पार्श्वसंगीत दत्ता डावजेकर. तांत्रिक सहाय्य नवनीत सोनी. निर्मिती सहाय्य उत्तम इंगोले आणि सादर करते चंद्रकांत बर्वे. नभोनाट्याचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या मुंबई केंद्रानं तयार केला.